तळ कोकणचा बुलंद आवाज, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिविजा वृद्धाश्रम असलदे. तुमचा एक हात मदतीचा, वृद्धांच्या सोबतीचा. आश्रमाच्या पुनर्बांधकामासाठी ज्या दानशूर व्यक्तींना आर्थिक किंवा वस्तुरूपात मदत करावयाची असेल त्यांनी संस्थेला रोख अथवा धनादेशद्वारे देणगी द्यावी ही नम्र विनंती. 80G आयकर सवलतीसाठी स्वस्तिक फाउंडेशन या नावाने धनादेश पाठवा. NEFT स्वरूपात खात्यावर रक्कम अथवा देणगी पाठवायची असल्यास खालील खात्यावर पाठवा. State Bank of India, Prabhadevi branch, account number 62483160440, IFSC code SBIN0015445. संपर्क श्री संदेश शेट्ये, मोबाईल नंबर 9223221400. वृद्धाश्रम पत्ता प्लॉट क्रमांक 127, मुक्काम पोस्ट असलदे, गावठणवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.